आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून वाई तालुक्यामध्ये जे अठराशे घरकुल मंजूर झालेले आहेत त्या घरकुल धारकांना मिळणाऱ्या मोफत वाळूच्या प्रश्नावरती आज मोठ्या संख्येने वाई तालुक्यातील घरकुल लाभार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. मागच्या जवळपास दीड महिन्यापूर्वी आम्ही करत असणाऱ्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात यश आले आणि राज्य शासनाने प्रत्येक घरकुल धारकाला मोफत वाळू देण्याचा शासन आदेश केला, ज्यामध्ये पाच ब्रास वाळू ही प्रत्येक घरकुल धारकाला मोफत मिळणार असं प्रामुख्याने त्यामध्ये मांडण्यात आलं होतं. त्यावर लाभार्थ्यांच्या माध्यमातून त्याला प्रचंड चांगला प्रतिसाद मिळाला आणि राज्य शासन आपला फार बारकाईने विचार करतंय हे त्यामधून सिद्ध झालं. प्रथमतः मागच्या अनेक वर्षांपासून पहिल्यांदाच घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्या अगोदर पंधरा हजार रुपयाचा हप्ता राज्य शासनाने दिला. हा एक अभिनव निर्णय होता आणि त्याचं स्वागत संपूर्ण महाराष्ट्रामधून लोकांकडून करण्यात आलं. तदनंतर घरकुलसाठी जो काही एक लाख बावन्न हजार रुपयाचा निधी असतो त्यामध्ये सुद्धा पन्नास हजार रुपयाने वाढ होईल अशी सुद्धा घोषणा शासनाच्या माध्यमातून करण्यात आली. मात्र वाळूसाठी जो आदेश शासनाने केला त्या आदेशाची वास्तविक स्वरूपात अंमलबजावणी मात्र होताना दिसत नाही. अठराशे प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुल यापैकी पन्नास सुद्धा घरकुल धारकांना आतापर्यंत मोफत वाळू मिळालेली नाही. म्हणजे आजही सतराशे पन्नास घरकुल लाभार्थी या मोफत वाळूपासून वंचित आहेत. आणि यावर मागच्या जवळपास एक दीड महिन्यांपासून आम्ही सातत्याने महसूल प्रशासनाशी संपर्क साधतोय, मात्र त्यांच्याकडून अद्यापही आम्हाला योग्य प्रकारचा प्रतिसाद मिळालेला नाही. लोकां आम्ही कृष्णेच्या कुशीत राहणारी मंडळी, कृष्णे माईचा उगमस्थान असणारा आणि कृष्णेवर असणारा पहिलं धरण ज्या तालुक्यामध्ये आहे तो तालुका म्हणजे आमचा वाई तालुका. जर तुम्ही बघितलं तर पन्नास ते साठ टक्के गावं हे कृष्णेच्या नदीच्या लगत असणारी आमची गावं आणि आमच्याच आईच्या पोटात असणारी वाळू जर आम्हाला शासनाच्या माध्यमातून मिळत नसेल तर मात्र आम्ही काय केलं पाहिजे हा मोठा प्रश्न आज आम्हा सर्वांसमोर या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
आमच्या हक्काची नदी, आमच्या हक्काचं पाणी आणि आमच्या हक्काची वाळू यासाठी जर आम्हाला संघर्ष करावा लागत असेल तर त्यासारखी कुठली दुर्दैवी गोष्ट नाही असं मी समजतो. शासन आम्हाला फुकट देते पण सरकारी यंत्रणा मात्र आमच्यापर्यंत ते दिलेली फुकटची वाळू पोचवू शकत नसेल तर त्या सरकारी यंत्रणेच्या विरोधात रस्त्यावर का उतरू नये हा सर्वात मोठा प्रश्न आमच्या समोर आता निर्माण झालेला आहे. आज माग काल फक्त संध्याकाळी दुपारी तीन नंतर घरकुल लाभार्थ्यांना आम्ही फोन संपर्क साधला आणि अठराशे पैकी जवळपास दोनशे अडीचशे लोकांनाच आम्ही संपर्क साधू शकलो. तर तेवढ्या दोनशे अडीचशे लोकांपैकी जर शंभर टक्के लोक आज या ठिकाणी उपस्थित राहत असतील तर उद्या जर आम्ही अठराशे लोकांशी संपर्क साधला तर काय होईल याचा विचार वाई तालुक्याच्या महसूल प्रशासनाने करणं गरजेचं आहे. मी जास्त काय बोलणार नाही. आता आम्ही निवेदन द्यायला वरती जाणार आहोत. मात्र यानंतर जर पुढच्या आठ दिवसामध्ये आम्हाला वाळूच्या अनुषंगाने योग्य प्रतिसाद मिळाला नाही तर मात्र आम्ही सर्व अठराशे लाभार्थी कृष्णा नदीत उतरून आंदोलन करू.